नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतात शेतीला खूप महत्त्व आहे, म्हणून येथील शेतकरी वर्ग खूप मोठ्या संख्येने शेती करताना तुम्हाला दिसत असेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवग्यांच्या वाणांबद्दल व त्यांच्या उत्पादन क्षमतेविषयी सखोल माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, वाण आहे रोहित 1. याची लागवड प्रामुख्याने बागायती तसेच कोरडवाहू शेतीत करता येते. या वाणाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे लागवडीनंतर अवघ्या 6 महिन्यात उत्पादन सुरू होते. मित्रांनो, रोहित 1 वाणाची गुणवत्ता निर्यात दर्जाची आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळतो. मित्रांनो, तमिळनाडू कृषी विद्यापीठाने या वाणास देशातील सर्वोत्तम वाण म्हणून मान्यता दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, रोहित 1 शेवगा वाणाच्या एका झाडापासून वर्षाला सुमारे 400 ते 800 शेंगा मिळतात, परंतु उत्तम व्यवस्थापन आणि 2 बहारांसाठी योग्य छाटणी व खत व्यवस्थापन केल्यास हे उत्पादन 800 ते 1100 शेंगांपर्यंत जाऊ शकते. मित्रांनो, एका झाडाला साधारणपणे 1.5 ते 2 फूट लांबीच्या शेंगा लागतात. शेतकरी मित्रांनो, वाण आहे PKM 1. हा तामिळनाडू कृषी विद्यापीठाने विकसित केलेला शेवग्याचा वाण आहे. मित्रांनो, उच्च उत्पादन देणारा आणि वर्षातून एकदाच भरपूर उत्पन्न देणारा हा वाण आहे. या वाणाच्या शेंगा 20 ते 30 सेंटीमीटर लांब असतात आणि साधारणपणे एप्रिल, मे, मार्च महिन्यांदरम्यान उत्पादन मिळते. मित्रांनो, या वाणाची लागवड स्वतंत्रपणे किंवा फळबागांमध्ये आंतरपीक म्हणूनही केली जाते. या वाणामुळे शेवगा लागवडीमध्ये क्रांती झाली आहे. मित्रांनो, PKM 1 शेवगा वाणाची उत्पादन क्षमता चांगल्या व्यवस्थापनाखाली प्रति झाड दरवर्षी 800 ते 1100 शेंगांपर्यंत असू शकते. मित्रांनो, या वाणाची लागवड केल्यास सुमारे 6 ते 7 महिन्यांत शेवग्यास शेंगा लागतात. मित्रांनो, त्यानंतरचा वाण आहे धनराज. मित्रांनो, धनराज ही एक शेवग्याची सुधारित जात आहे, जी सम आणि दमट हवामानात चांगली वाढते. या जातीच्या लागवडीसाठी हलकी ते भारी जमीन लागते, तसेच डोंगर उतारावरील हलक्या जमिनीतही चांगले उत्पादन येते. या जातीची लागवड फाटे कलम किंवा बियांपासून केली जाते. धनराज जात लवकर उत्पादन सुरू करते, परंतु सुरुवातीच्या काळात उत्पादन कमी मिळते. कालांतराने झाड मोठे झाल्यावर उत्पादन वाढते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा वाण आहे जाफना. हा एक स्थानिक देशी शेवगा आहे.
ज्याच्या शेंगा चवदार आणि लांब असतात. या वाणाचे उत्पादन जास्त असून तो कमी काळात कमी पाण्यात चांगले उत्पादन देणारा हा एक वाण आहे. या वाणाची लागवड करण्यासाठी चांगल्या प्रतीच्या फांद्या कलम वापरले जातात, जेणेकरून चांगले उत्पादन देणारे झाड मिळतात. मित्रांनो, योग्य व्यवस्थापन केल्यास एका वर्षात एका झाडापासून सुमारे 25 ते 50 किलो शेंगा मिळतात. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा वाण आहे ओडिसा. मित्रांनो, हा शेवगा वाण तामिळनाडू कृषी विद्यापीठाने विकसित केलेला आहे आणि तो महाराष्ट्रातही लोकप्रिय झालेला वाण आहे. मित्रांनो, हा वाण बारमाही उत्पादन देतो. मित्रांनो, लागवडीनंतर 4 ते 5 महिन्यात शेंगा देण्यास सुरुवात करतो आणि प्रति झाड सुमारे 200 ते 250 शेंगांचे उत्पादन देऊ शकते. मित्रांनो, ओडिसा वाणाची चव उत्तम असून तो स्वतंत्र शेतामध्ये किंवा पिकांच्या आंतरपीक म्हणून लागवडीसाठी योग्य मानला जातो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.